हो.
काशीला?
मग.
काय बोलतो का शेनिया?
त्यांना माहित.
तुझ्या आईला त्या पडेला यमुना घाटाला गेलता का?
होय. चला आपलं, चला एक 10 मिनिटं.
मला घरी काम आहे थोडं.
तो पाऊस आलाय बघा.
आला आला, वाजतच आला. आता मात्र नाही, आता पळावंच लागतंय. पळत आलेली थांबली होती मधी. ए आलाच की आहो, चला.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आज वातावरण अजून काही नीट निवळलेलं नाही.
काय करावं?
हा.
कागद काढा थांबावं जरा.
काढायला थांबावं. हे पाणी काढावून द्यावं लागेल कागदावरचं. कागदावर असं कुठं कुठं पाणी साठलंय, पाणी काढावं लागणार आहे. वातावरण अजून बिघडलेलंच आहे. मग काय म्हणतात त्याला, बारीक रिमझिम येईल असं पाऊस, म्हणजे वातावरण तसं आहे, ढग तसं आहे. त्यामुळं कागद आपल्याला काढून जमायचं नाही. काल कागद हातरायलाच आपल्याला जवळजवळ तास दीड तास गेलता का ग?
तिथे उचलावं लागेल, कसं करावं?
ओढायचं कागद इकडं अलीकडं येतंय पाणी, नाहीतर खालच्या खोलक्यात घ्यायचं पाणी.
हे असं ओढू का म्हणजे?
हां, ये ओढ. थांब, मी आलो, थांब थांब, तुला नाही जमायचं. रात्री तिकडं पाऊस झाला का हो? काल?
काल नाही.
नाही, येईल का खुरपायला?
तिकडं पाऊस पडत्या पावसात येतो ना.
येतंय ना, बरं. इकडं चाफ्याचं झाड आपल्या दत्त मंदिराच्या पाठीमागं. चाफा कसा फुलला आहे, त्याचा सुगंध लय सुगंध, महाराजांना ह्याचा सुगंध लय आवडतो. दोन चाफा आहेत, एक तर हे पिवळा पांढरा आहे आणि एक इथं लाल आहे.
तर मग खाली काय?
लाल.
राहू दे, राहू दे, ठेवू पेटवू तिथं.
काढा टायमा टायमाला पेजा होता त्या.
टायमा टायमाला तर तुम्हाला यायला उशीर झाला.
बरं.
हं, धर पिशवी तुझी, चल.
मग गाडीला लावू का? बरं दे. का आपा?
कायला का आपण कायला का रिकामाचा आपा आहे का नाही?
का वात आहे का? आई घरी येऊन तुम्हाला काय आपा म्हणायचं बी नाही का?
कायला का त्याला काय बाबा आपा धराची आहे तुम्हाला चियाला पैसे काय, निदान हे रानातलं आणलंय तुम्हाला काय.
रानात आता काय नाही, थोड्या दिवसांनी येईल की आपल्या रानातलं.
अहो, बाबा ही लिंब आहे ती कुठं का आहे?
लिंब फिंब नाही आपल्याकडे. बाग आहे का लिंबाची सांगा बरं?
नाही.
एक झाड आहे त्याला बी लिंब नाही.
नाही?
नाही हो.
मग काय आहे मळ्यात?
मळ्यात आता बघा तुरी आहे त्या.
तुरी पाणी नाही काय?
होय. तो पाण्यात पाऊस पडतोय की.
पाऊस गाडीत आहे पाऊस. काय काशीला काय बोलतो होता का शेण्या?
मग काशी
तुझ्या आईला त्या पडेला यमुना घाटाला गेलता का?
होय.
खरं बोल, बस खाली. तुझ्या आईला लागला काय सांगाय शेण्या?
मग काय पाणी यमुनाच्या पलीकडे ते पाण्यात न जायला लागत नाही होय तिकडे पलीकडे.
अरे मग ते पाण्यात न नाही जावं लागत, पण ते पायऱ्या आहेत की,
आपा जाऊन आलात बरं का सगळीकडे.
हा
हा.
पायऱ्या आहेत ते.
हा.
मग ते पडायला एकदम कडेला यमुना घाट आहे, मग त्या घाटाला गेलता का तो?
हम्म हम्म हम्म. होय.
ही काय
ही माळ कुठं मागं घातली एवढी अशी अशी पुढं?
हा <laughs> मग आला का?
हा.
अरे मी तिथे 4-7 दिवस होतो नामदा धनगरन मी.
बर. हम्म हम्म हम्म.
ती माधुगिरी मागायला न ती मला चल आपल्या गावाकडं, ती नामद्या धनगरन आम्ही.
हम्म
मग मग पुन्हा आलो मुंबईला, मग तिथं पुन्हा आलो न संसारात गुंतलो.
हम्म.
हा तिथं मग कुठला गुत्तोय का?
का संन्यास घ्यायचा होता हो काय?
हा मग काय तर गुरु केलता दासोपंत.
संन्यास घ्यायचा होता हो? बर. हम्म हम्म. <laughs>
तब्येत काय म्हणते आता?
बरं आहे का आपा तुमचं गुडघं फिडगं काय?
कशा तब्येत हो खाज होते बरं का ते.
कशा नाव?
तू तू म्हणतो तसं आता आहे का सुशेन वैद्यासारखं वैद्य, संधिवात उष्णवात ही आजार माझ्या मागे खाजवतो बरं का.
हम्म हम्म हम्म.
मग त्या वैद्यापासलं मी घेऊन आपलं खात होतो औषधं.
आपा तुम्हाला एक सांगतो, ही कडुलिंबाचं झाड आहे, ही कडुलिंबाचं झाड आहे बरं का.
हां हां हां
ही एवढी पानं काढायची, एवढी पानं काढायची म्हण, ह्याची पानं आज सकाळच्याला भिजू घातली एक गलासभर पाण्यात, उद्या सकाळच्याला ही नुसतं पाणी प्यायचं, पानं बाजूला काढायची.
काय? हां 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 हां. किती पानं काढायची
ही काय ही एवढी दाखवली तिथे
बघू?
दोन देठ आहेत हो ही. हां हां.
2 देठ आहेत होय. मग ही असंच घालायचं का?
हे त्वचा विकाराला लय चांगला आपा खरंच
होय,
बर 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 बर.
हो.
पानं घालायचं काही असं?
पानं पानं घाला की गलासात भिजू घालायची व.
हा
नुसती पानं काढून
हा तसे गलासात टाकायची, भिजू घालायची.
अशी आज टाकायची. हां
आज सकाळी घातली की उद्या सकाळी पाणी प्यायचं ती परत.
बरं,
हां, रक्त शुद्ध करतं आपलं, त्वचा विकार ही घालवतं, पित्त कमी करल, पित्त बी कमी होतं ह्याने, होणार की.
रक्त शुद्ध करते बरोबर आहे. नाही तर ते पोरास ते बारशेला न्यान. हा पित्त बी कमी होते.
करते ते मग आपा रोज संध्या सकाळी ठेवायचं आणि उद्या प्यायचं सकाळी.
हां हां, लय कडू लागत नाही, नुसतं भिजू घालायचे, भिजू घालायचे आणि दुसऱ्या दिवशी प्यायचं.
नुसती भिजू घाल, दुसऱ्या दिवशी प्यायचं.
हां, 24 तास भिजलं पाहिजे.
फुलपत्रात घातलं तर होईल.
तांब्यात घाला की काय त्याला पाणी, तांबर पाणी घ्या.
पाणी जास्त असलं तर घालायचं
हां
हम्म.
त्याला. हा
समी आहे काय ती?
हा.
<laughs>
<laughs> चमी आहे चमी.
मग <laughs>
ए ए मला दिला का ते 200 400 500 काय
हो मला कामाला ठेवा आपा तुमच्यात, खरंच कामाला ठेवा आता.
काय इथं बट्या बी नाही, त्या बटीवर ठेवलं असतं का मला
होय, नाही तर कुठतरी कामाला लावा, उचल तुम्ही घ्या.
कसं असतंय काय?
मग आता काय कुठनं घ्यायचं
काय कायला काय बघताची माणसं असती.
शेतीत पिकाना आपा काय
इथे पिकाला पैसे माझ्यापासून
आयचा किडा धावला.
आपाकडं अटकल लय भारी आली. हा
असते अक्कल म्हणजे काय?
आपाकडं अटकल लय भारी आहे. संदीप आला की पैसे मागायचं म्हणजे हऱ्या खिशाकडे बा, खिशाकडे जात.
ए आपा तेव्हा 50 आहे तर 100 एवढं ते चहा प्या.
मला मागते की.
हा मग असा हाऱ्या कुठला देतोय हो, असा कुठला देतोय हाऱ्या?
अरे होय देतो की दोन.
हा पण आपा तुम्हाला हाऱ्याच पैसे देतो का नाही?
हा त्याला 200 रुपये मागे त्यांनी दिले की देतो.
आणि मग मग
पण ते काय झालं मला दिसाना बरं का.
आपण नेट नेट चालवावं, दांड फिंड बसवून द्यावं का नाही जमत आता?
हा हाय का येतं का आता?
आता नाही जमत.
दांडं बी येत नाही तर दुड्डं बी येत नाही सर लोकांनी झालं
आता लोखंडी दांड निघलो सगळं लोखंडी.
पैसेच नाही
नेट बीट बंद झालं. मग काय करावं सांग का?
होय की, खरं आहे. काय करा शेतकऱ्याचं बी तसंच झालंय हो.
हो शेतकरी
लय लय अवघड दिवस आहे तर.
8 दिवस आहे त्या अवघड पाऊस नाही ऐकून घे.
हां
पडशील पडशील.
मग ती ऐकून ही प्लावड हिथं होतं का, ही प्लावड घरात नेऊन गाण्यानं ठेवलं माझ्या खोलीत बरं.
Few moments later.
बापू आलाय पाणी घेऊन. आपलं मुगाचं चाललंय उलता पालता करायचं. तिकडल्या कडापासनं तिकडलं सगळं केलं, पण हिकडपासनं असं हितवर आलंय. आता थोडंच राहिलंय, एकट्यालाच करावं लागतंय सगळं. आता एक तास झालं गाव करताय,
तुला माहित नाही का, तिथून तिथून सगळं सगळं आणलं करत.
एक तास झाला असेल की. सगळं सगळं आणलंय बघितलं की. जरा हवा खेळती राहिली म्हणजे बुरा यायचा नाही ना, वाळल लवकर उलता पालता केल्यावर. ही काल कापलेला आहे, जरा वल दिसतंय, हिरवा आहे.
ठीक आहे, हिरवं दिसतंय, हिरवगार.
हा झालं, होत आलंय आता. आणि आम्ही आलतो खरं तर कागद झाकायला, इतकं आबाळ आलतं की वाऱ्यानं तिकडे गेलं आणि तिकडं आता गरजू गरजू पडतंय, लांब गेलं आता ती गरजायला चालू आहे बघा तिकडल्या भागात असं. आणि दिसताना इकडून आलं आहे का नाही हो आबाळ.
हा तिकडून आलं तर
आता वाटलं येतंय आता झाकावं.
झालं. आता पोळा झाला की पाऊस चालू असतो, नारळी पौर्णिमा फिरलं ना, आता पूर्वेकडून चालू झालं.
आज वारं फिरले की अहो, पूर्वेकडून वारं चालू झालं आपल्याला.
आता इथनं पुढं पाऊस पडतो आपल्याला.
पाऊस म्हणावा असा झाला नाही, झिमझिम झिमझिम पडत गेली. जाऊ दे, त्या झिमझिमीने आमच्या भागातल्या शेतकऱ्यांची पिकं तरी आली आहे का नाही हो. पण पाऊस पाहिजे अजून. पाऊस जर नाही पडला तर दिवाळीच्या टायमालाच प्यायच्या पाण्याची पंचायत होईल यंदा. कारण गेल्या वर्षी पाऊस नाही.
आपल्याला
आपल्यालाच नाही, आपल्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना म्हणण्यापेक्षा सगळ्याच माणसांना पाणी प्यायची अवघड होईल. झालं आता
झालं.
सगळी लाईनच्या लाईन पलटी करून झाली आणि तिकडले बी मोठा कागद आहे ती बी पलटी करून झाली. होय, मग आपला ह्या बांधापासून पाक त्या बांधापर्यंत पसरलाय.
मग किती होते देवाला माहिती.
किती बी होऊ द्या, होईल तेवढं होईल, खुश.
खुश.
जेवढं ईश्वराने दिलंय आपल्याला तेवढं स्वीकारायचं का नाही?
समय से पहले और भाग्य से अधिक किसी को कुछ मिलने वाला नहीं.
कुछ कुछ मिळतं नाही.
हाँ. हे असं आहे.
तिथे काहीतरी थोडंसं पाणी हटतंय ना, चालतंय.
काढतो की
चिंगीला काढून घेतलंय. जाता जाता ही आपली ज्वारीची ताटं तिकडलं घ्यायचं काय नको ती दोन चार.
कुठलं नाही एवढं दोन चार घेतलंय आपलं. पाणी पाजून बांधायचे त्यांना अजून.
बर बर,
तुरी इथल्या हिरव्यागार दिसायला लागल्या.
मग तुरीले बाहेर दिसते त्या इथल्या, आता पिवळ्या दिसते त्या.
मुगातल्या तुरी जरा जरा पिवळ्या आहेत.
हा, हे काळ्या भोर दिसते त्या.
तिथं जरा थोडी अडचण होते ना तुरीला. येईल की चांगली आता मी.
आता सुधरल किती पण.
ही लय सुधारते का नाही बघ की.
ही लय भारी झाली अहो. गडद हिरवागार. काय झालं, पावसाने वेळ घातला काय नुसतंच?
हा टिपकं पडायला लागलं पत्र्यावर वाचलं म्हणून पटकन म्हणलं यावं इकडं.
आणि थोडं पुढे येऊस तर गेला.
गेला काय करते आता.
<laughs>
थांब जरा बाबा इथंच. सगळे कोण जरा आबाळ जरा वाटायला लागले.
सगळे कुंड आले अहो आबा. ही काय असं ढग नेमका डोक्यावरच आहे का? आणि इकडून आबाळ आहे सगळं. कावळा आपल्या टाकीवर वरडतोय. कोण येते काय पाहुणा?
येईल की येईल. चला
कुठं जायचं आता?
तो इकडं
चलो.
घर जायला लागलंय. काय करावं मग
काय करावं, झाकून ठेवावं का मग? लय लवकर होतंय का पण?
तीच कळ नाही.
थांबा की, ढारले जमायला लागले तर आपण हे करू की.
ए ते कागद बघितला का तिकडे एक माणूस बसले म्हणून दिसतंय.
<laughs>
<laughs> कागद बघितला का तिकडे माणूस बसले म्हणून दिसतोय.
आता ही कंडिशन अशी आहे की पडाय जर लागलं तर रप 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 पडणार बाहेर.
मग झाकाय सुद्धा वेळ भेटायचा नाही.
हा
मग काय करायचं, झाकायचं?
चला तिकडच चला आपलं. चला एक 10 मिनिटं.
मला घरी काम आहे थोडं.
तो पाऊस आलाय बघा.
आला आला वाजतच आला. आता मात्र नाही, आता पळावंच लागतंय. पळत आलेली थांबली होती मधी. ए आलाच की आहो, चला. हो का, <laughs> गेली पळत. लय अवघड आहे वाळवण्याचं पावसाळ्याच्या दिवसात. <clears throat> ए फाटल फाटल फाटल, ए सावकाश. पाऊस काय रपा रपाच लागला वाजायला. घेतला हातरून एक तर कागद ठेवा, एक एक दगड बापू पिंजरी उचलून ठेवा आज्यात. आणि कागद ओढा अलीकड, कागद अलीकडे ओढायचा होता. तसं फाटन फाटन आधीच ओढावं लागतो. तिकडं करायला लागलं पॅक. खालचा कागद आत घाल जरा, असा आत घाला असा. हा ठेव ठेव. हा का टिपका कसला मोठा टिपका आहे बघा. तिकडं लागलं वडायला ती. मी सुद्धा आता एक कस काय बघा पाऊस चालू झाला. घेतलाय कागद जर वडून घेतलाय अजून जा.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे.
ए वजे ठेवा, वारा आलं तर लय ताप होईन, जाईल उडून, नाचरे मराच होईल मग.
आई डगार आहे, डगार जाते.
अरे बापू ढगार आहे, पण वारा अचानक जर आलं ना तर काय खरंच नाही मग.
ए जाते मी आज भिजायला लागलो.
बर बर जा जा जा. मी इथलं ठेवायचं आता आपल्याला युवज इथं कोपऱ्यात. औ
टायमाला आलो म्हणून बरं झालं का नाही बघ, नाही तर पाऊस चालू झाला.
भिजलो की पण आपण.
मग काय करते आता?
हो का, पाणी साठलं कागदावर लगेच. चांगलाच झाला सडा का. तसं पाऊस नाही पण ओला कराय किती लागतंय. कडाकडाने काहीतरी ठेवता का हो? औ हा तसं आत घाला ते कागद, म्हणजे वरचं पाणी बाहेर पडतं या असं, नाहीतर आतल्याच कागदावर पडलं की काय खरं नाही मग.
झालं का आता? चला, भिजून उपयोग नाही, भिजलो सगळं.
हा चला, शेती दोन दगड ठेवावं लागतील की.
शेवटी जाता जाता हो.
तिकडे ठेवलं का व?
नाही वारं नाही,
काय वारं नाही पण काय सांगून सुटतंय बाई आपल्याला.
वारं असल्यावर पण थोडं दुर्लक्ष झालं असतं थोडं तर लगेच.
थोडं. हा भिजलं असतं. ही पिंजरी बी नीट ठेवा, पिंजरी बी ही नीट ठेवा.
हा
हा ही कागदात घालावं लागतंय बघा.
झालं काय? ही लाकूड ठेवता इथं? औ, ही लाकूड ठेवता का उचलून? चला चला, बस झालं आता, हाताने भिजायला लागलो आता. काय छोटस काय होतं रानात, असले धनपास सुद्धा घुसते ती कागद हातरल्यावर, आणि तीच कागद पुन्हा असा वरनं झाकला की डोळ्यातनं पाणी आत जात.
चला आता, चला बास बास, नाही काय होत आता.
हा चला चला चला, पाऊस भिजलो पण आपण सगळं आता.
डगरा पडायला लागला नेमका. भिजलो म्हणजे काय आता विषयच नाही. श्रावणामध्ये ऊन पावसाचा खेळ चालू असतो, ते काय खोटं नाही. बाबा तिकडे पाऊस चालू आहे, हे असा आभाळ. तर गायींना आणायचं आहे आपल्याला. चिंगी जर वाटच बघते. हे बघा कसं दृश्य आहे पक्ष्यांचं चिवचिवाट. रातकिडं तर लागलं कालवा करायला. रातकिड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. दिवस मावळायच्या आधी तर त्यांचं चालू असतं. पाऊस पडला की पायात चप्पल घालून जमत नाही. चिंगीने सगळं अडका अडकी करून टाकली. चिंगे काय करावं गं तुला? तुला झाडाला तर बांधूच वाटत नाही बघ. त्या झाडाचं सगळं वाटोळं करून टाकते. इकडे दिवस हे बघा मावळला नाही अजून, दिवस मावळतीला गेलाय. पाऊस चालू आहे.
तिकडे लय झालाय पाऊस असा सुरू.
धार बी काढली, त्याला प्यायला सोडलं स्वाम्याला आपल्या. चिंगी पाचते तिला. आणि बारीक टिपका येतोय. कुत्री तिकडं मळीच्या ढिगाऱ्यावर बसलेली आहे, ते खताच्या ढिगाऱ्यावर. त्यातनं उभारा येतो ना, त्यामुळे बसले ते. मग आहे काय म्हणतोय पाऊस पाणी?
हम्म. काय म्हणतोय, इथनं इकडंच आहे पाऊस.
नेमकं आमची फजिती केली की मगा मुगात
हम्म.
हिथनं दोन टिपकं पडलं की आम्ही पळत गेलो.
काय झालं माहितीये का, पाऊस यायला लागला. मी ह्यांना लाव, पाऊस यायला लागला, चला चला चला. तिथनं पळत गेले ती दोघ जण. त्या लिंबापाशी गेले की सगळंच उघडलं आणि तिथं थांबले.
तरी पण झाकायचं असतं.
ऐका की तिथं एक अर्धा मिनिट थांबली, तोवर पुन्हा टिपकायला लागलं.
हा
पळत जास्त पाऊस रपा रपा चालू झाला. <laughs> भिजला नाही.
नाही नाही भिजलं नाही काय,
आम्ही आधी कागद वडली पटकन
कागद वडले.
हा, तसंच करायचं असतं.
आणि मग आम्ही भिजलो.
लगेच दोघांनी दुखून धरून अशी
कडनी
हा
वडायची, म्हणजे मग भिजत नाही.
वडली वडली कागद वडली फक्त कडनी आम्ही भिजलो. कडनी ती सगळं ही ठेवस तर.
तुम्ही भिजला तरी चालेल, पण ते मग भिजू देऊ नका. मग काय आहे तर.
<laughs> मग पावसात कडेने त्याच्या वजी ठेवली दगड फांद्या.
बरं केलं बाय.
बरं वाटतंय का नाही? पण आहे पाऊस पडतोय, बसलोय आपण घरात,
काय पडतंय बारीक येतंय रिप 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 रिप.
जरा चांगला पाऊस पडला.
चांगला पडा नाही की, मोठा उषा पडा नाही की.
काय काम बी ना गरजतोय कसलं.
लय गरजत होता मग आता कसलं इकडं आंबाडकडं लय गरजत होतं तिकडं.
हा लय गरजतोय, गरजू गरजू पडतोय.
लय पाऊस झालाय बरं का, लवळकड झाला काय की मला तर वाटतंय.
तिकडं मला वाटतंय अहो ते असं फिरू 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 गेला आपल्याला वगळून,
हा तिकडं लवळकड लय झाला.
आपली मज्जा करून गेलाय ते.
हा
मजा करून गेलाय ती.
हा
असंच गेलंय तिकडं लय.
नाही ती दुपारचा झाला गरजू गरजू पडत होता ती.
हा
आपण नाही का झाकाय गेलो पुन्हा उलता पालता करत
अगं 4च्या
हा
बसलो.
दरम्यान, 4च्या दरम्यान.
2 वाजता.
2 वाजता, 2 वाजता एक जरा आम्हाला आमंत्रण दिलं तर पावसाने यायला लागलोय बरं का सावध.
हा नाही वैस दिसलं की पळत जायचं, दाखवून यायचं दुपारनं.
आणि वर्षाला फोन केलता मी तर ती म्हणली कडक ऊन पडलंय आमच्याकडे सकाळ धरणं आणि आपल्या इकडे ऊनच नव्हतं आज.
हा
काय लय लांब आहे होय तेव्हा.
हम्म.
10-15 किलोमीटर येईल, 10 आहे का नाही,
हा नाही 15 असेल की.
आहे का नाही?
लय गरजत होतं तिकडं आंबाडकडं, लय टेंभुर्णी इकडं लय जोडले काय की बाय असं वाटतंय मला.
लय पडला असेल तिकडे.
हम्म.
ती पाऊस ज्वारीच्या टायमाला
झालं का खुरपान? मग खुरपान झालं.
हम्म. उद्या एक दिवस आहे की.
उद्या होतंय सगळं.
हम्म.
अरे वा, बरं झालं.
मग आता ह्याच्यात गेला का तुम्ही सौंदर्याच्या तुकड्यात?
हम्म संदळीकडे.
तुम्ही तर म्हणला की काल
नाही म्हणलं नाही का तुला उद्याच्या? हा
नव काल म्हणलं की अजून उद्याचे दिवस बी जायला, आजच्या उद्याचे दिवस चालेल. तर काल आजच म्हणलं का नाही आई?
नाही
हां
मग चालेल.
का सगळं खुरपान मग वाटलं काय माहिती त्यांना, त्यांच्या ऐकण्यात काय ते झालं असेल.
नाही आता सौंदडीकडचं राहिलंय तेवढं.
राहिलंय का?
हा हा उद्या जाऊ.
उद्या होतंय म्हणजे सगळं झालं रे बाबा.
बरं झालं.
2 वर्ष झालं आईचं खुरपानच चालू आहे आमच्या.
हो, 2 वर्ष झालं का 4 वर्ष झाली की
2 आठवडं झालं.
<laughs>
दोन कुठलं त्यातलं खाडं किती आहे बायांचं? एक गीती एक येत नाही, एक येते एक येत नाही.
पण आपण खुरपण चालू केलं
हा
आता परत जाऊ नको आहे, उगाच सारखं सारखं इथंच थांब आपलं.
की
12-12 दिवस, 10-12 दिवस झाले की.
आता हे उद्याच्या रविवारी 15 दिवस होते.
आहे आता मला का नाही
होतंय पण त्यात पंचमी एक बास.
एकाच दिवस की.
हा पंचमीचं खाडं झालं. एक दिवस तू आलती त्या दिवशी एक एक जणाचा अर्धा दिवस झाला.
हे आहे आपल्याला कुरडूची भाजी आणखी
आता सगळं काढलं राहू दे.
आहे का?
काढलं सारं गवत आता तिकडे सौंदडीकडे आता कोण आणायचं मग.
अगं आणायचं असतं, लय मस्त लागते अगं. मी बनवली होती माझ्या हातची, मी भाजी खाल्ली तो काय भारी झालते अगं आहे, लय भारी झालते.
हम्म.
पण आता शिकलो बरं का सुक्या भाज्या बनवायला. सगळ्या अशाच असते ना मेथीच्या हे ते लसणाची फोडणी, फक्त कांदा टाकत नाही ते
हम्म हम्म हम्म. मेथी.
मेथी शापामध्ये कांदा नसतो, लसूण टाकायचं फोडणीला.
मेथीला, पण कांदा टाकत नाही, लसूण मिरची
लसूण हिरवी मिरची वाटण करून टाकायची भाजी चांगली.
मूग भिजू घालायचं आणि टाकायचं, मुगात डाळ.
हम्म.
हा
शिकलो बा आता पक्क.
शेंगदाण्याचं कूट आपल्या इकडं शेंगदाण्याचं कूट असतं म्हणजे असतं.
शेंगदाण्याचं टाकते ते पक्क शिकलो बघा आता मी भाजी.
बरं.
आज बनवू काय मग मी, का उद्या बनवू?
कशाची बनवतो? आणलं काय भाजीला काय?
शेपूच्या पेंड्या आणल्या ते मी आता.
आणल्या का?
होय भोपळा,
भोपळा
आता उद्या
ए तू भोपळा लय भारी बनवते आहे.
आणून ठेवलाय बघा.
भोपळ्याची भाजी कर आता, गरगटा भोपळा.
करू.
आणि भोपळ्याची भाजी आठवड्यातनं एकदा दोनदा खात जावा.
इकडे बघा, मागा दाखवा माग.
नाही नाही, भोपळ्याची भाजी आठवड्यातनं एकदा दोनदा जास्त वेळा खाल्ली तरी चांगला आहे ती. बीपी कमी करते, हृदयविकारासाठी चांगला आहे.
तिकडं मागणं थोडं स्नॅक्स देत आईला.
क्षार, हा क्षारी आहे भोपळा, चांगला आहे, पित्त कमी करते.
पाऊस यायला लागला का? इकडे बसा वरी, वरी बसा.
वर मागणं बसण्यात येत आईला भोपळा करायचा म्हणून.
तुम्ही बी वरी बसा, पाऊस यायला लागला.
पाऊस आता पूर्वेकडून चालू झाला आहे. इकडं पूर्व दिशा आहे, इकडून वारं सुटलंय आता.
आज वारं बदललंय.
वारं बदललंय.
वारं असं होतं आज, असं इकडं इकडं होतं वारं.
दिशा बदल. माझे केस भिजले होते मग पावसात.
असं होतं ना वारं असं.
हा, पूर्व दिशेकडून ग. इकडं थोडंसं तिरकं, पण पूर्व म्हणजे
असं होतं,
पण दिवस पण तिरकाच दिसतो की आपल्याला दिसताना.
हा तिरकत दिसतोय की.
असंच होतं वारं, इकडं होतं दक्षिण उत्तर
नाही, इतकं नव्हतं.
उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण एवढं नव्हतं. मधल्या मध्ये काय असतं? उत्तर आणि पूर्वेच्या मध्ये काय असतं? तिथनं होतं.
असं तिरकं होतं.
आग्नेय, वायव्य, हा वायव्य, नैऋत्य आणि ईशान्य.
अग्नी ही झालं. ईशान्य नैऋत्य असं.
ईशान्य, ईशान्यवरनं वारं होतं. मला बी नेमकं माहीत नाही बरं का, चुकलं असलं तर सांगा नीट.
काय माहिती, मला तर ते कळत नाही या दिशा आपल्याला.